सुरक्षिततेमध्ये जगत आहेत. नंतर खेड तालुका असेल, जुन्नर तालुका असेल, आंबेगाव तालुका असेल, पारनेर तालुका असेल, या ठिकाणी या असे भयावह परिस्थितीला नागरिकांना, जनतेला तोंड द्यावं लागतंय. या भयावह परिस्थितीतून अनेक जण आपल्या वेदना लपवत या ठिकाणी जगत आहे. काही ठिकाणी जर पाहिलं, काही काही दिवसांपूर्वी असेल, काही दिवसांनी जर एखाद्या घरामध्ये जर रात्री रडण्याचा आवाज झाला तर लोक समजून जातात की काहीतरी बिबट्या या घडलेला आहे. अशा घटना जर घडत असताना आपण पाहिलं आहे की आपल्याला घटनेने जगण्याचा मूलभूत अधिकार दिलेला आहे आणि असुरक्षिततेचा मूलभूत अधिकार आपला असताना सुद्धा या अधिकारावर आपण असुरक्षित आहोत आणि सुरक्षित आहोत का याचा प्रश्नचिन्ह आमच्या पुढे या ठिकाणी निर्माण झालेल्याचं दिसत आहे. हे ऊस तोडणी कामगार आहे. ऊस तोडता तोडता ही आत्ता या ठिकाणी कावळ्याचा आवाज कुकू करत त्या ठिकाणी ऊसातून येत असल्याचा आम्हाला निदर्शन झालं. आम्हाला खरंच वाटलं की या ठिकाणी बिबट्याचा वावर आहे. याच्या व्यतिरिक्तही शाळेत मुलं जायला घाबरत आहेत का तर बिबट्याचा वावर आहे. शाळेत जाता आता मुलांना उचलत आहे. कोणाची या ठिकाणी आई गेलेली आहे, कोणाची बहीण गेलेली आहे, कोणाचा मुलगा गेलेला आहे आणि कुणाला होत आहे. अशा भयावह स्थितीमध्ये आम्ही सर्व या ठिकाणी जगत आहोत. या ठिकाणी आमचे 4-5 तालुके जिल्हे असतील, या ठिकाणी भयावह परिस्थितीला तोंड देत असताना नुसतं भय नाही, वेदना आहे, असुरक्षितता आहे. प्रत्येक याला आम्हाला तोंड द्यावं लागतंय आणि आम्हाला देत नाहीये. मला शासनाला विनंती आहे की हे त्या बिबट्या अनेक या ठिकाणी कुटुंब उद्ध्वस्त झाल्याचं दिसत आहे. अजून किती कुटुंब त्याच्यामध्ये अजून एक प्रश्नचिन्ह ठिकाणी आम्हाला निर्माण होत आहे की नवीन प्रश्न असा निर्माण पडलेला आहे की आमचे जर खेड, आंबेगाव, जुन्नर तालुका असेल, पारनेर तालुका असेल, ह्या तालुक्यांमध्ये नगर जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, या जिल्ह्यांमध्ये आम्हाला सोयरीक सुद्धा कुठं भेटत नाही. काही ठिकाणी आता आम्ही पाहिलं, आमचे मित्र आहेत, हे काय हा नवरदेव आहे, या ठिकाणी आम्ही पाहिलं, एका ठिकाणी आम्ही बस्ता जुळून आलो, साखरपुड्याचा टिळाचा कार्यक्रम झाला. केवळ या ठिकाणी बिबट्यामध्ये रोज वावर असल्यामुळे पोरगी नाकारली आहे. तर आम्ही सोयरीक कोणाबरोबर नाही हा पण आमच्या मनामध्ये एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. आमचे सोयरीक करणं सुद्धा कठीण झालेलं आहे.
सोयरीक करायला नको म्हणतात, काय परिस्थिती आहे?
परिस्थिती अशी आहे सध्या की ऊसाचं क्षेत्र भरपूर वाढल्यामुळं इथे बिबट्यांची संख्या इतकी भयंकर झालेली आहे की दिवसाढवळ्या घराच्या समोर बिबटे येतात जातात, वास्तव्यात ऊसात राहतात. त्यामुळं बाहेर पडणं मुश्किल झालेलं आहे. मोठ्या माणसांचं तर मुश्किल झालेलंच आहे, पण लहान मुलं शाळेत कशी सोडायची हा प्रश्न पालकांना पडलेला आहे. त्यामुळं का परिस्थिती अशी झालेली की नवीन लग्न सोयरिकी जरी झाल्या तर त्या मुलीचे आईवडील म्हणतात की बिबट्यांची संख्या आहे इथं, मुलगी द्यावी का नाही द्यावी हा प्रश्न उद्भवतोय. आणि संध्याकाळचे 6 वाजले का बिबट्यांचा धुमाकूळ पाहायला मिळतो प्रत्येक नागरिकांना. त्यामुळं इथं परिस्थिती मोठी गंभीर होत चाललेली आहे.
बिबट्याची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे तुमच्या शहरी भागात जे काही नागरिक राहत आहेत त्यांनी अक्षरशः गावाकडे दिवाळीला येणं टाळलंय.
दिवाळीला यायचा प्रश्न म्हणजे असं आहे का, शेतकरी लोक, गावचे लोक ही सर्वसाधारण शेतकरी असतात. सर्व लोकांना शेताची, जनावरांची कामं असतात. दरवेळेस मग मुंबईवरून जर आली मुलं तर त्यांना काही लक्ष ठेवायला शेतकऱ्याला टाईम नसतो. त्याच्यामुळं मग शेतकरी लोक शेतकरी लोकांच्या भरवशावरती कुणी आता मुलं सुद्धा गावाला पाठवती नाहीत. नाही तर आजीबाबाच्या भरवशावरती कुणी पण लेक सुना पाठवत होते आपल्या नातवंडांना गावाला, पण आता ते पाठवत नाहीत.
लेकी ज्या बाहेर आहे त्यांनी सुद्धा मामाच्या गावाला मुलं पाठवले नाही.
कारण आजकालच्या परिस्थितीत आजीबाबा जास्त भरोसा असतो आणि ह्या वेळेस आजीबाबांना जर त्यांच्या जीवाची जर गॅरंटी आहे, त्याच्यामुळं ती काही आजीबाबांच्या भरोश्यावर सुद्धा आता ते लेकी सुद्धा आपल्या मुलांना पाठवती नाहीत मामाच्या गावाला.